एकदा सुभाषचंद्र बोस सिंहगडावर आले होते. त्यांच्यासोबत काही लेखक आणि कवी देखील होते. किल्ला पाहत असताना त्यांनी आपल्या कवी मित्राला सांगितलं की जर काही लिहायचं असेल तर शिवाजी या तीन अक्षरांवर लिहा. त्यांच्याबद्दल लिहिलेलं जितकं जास्त लोकांपर्यंत जाईल, स्वातंत्र्य तितकंच जवळजवळ येईल. सुभाषचंद्र बोस यांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल असलेली ही भावना बरंच काही सांगून जाते. शिवरायांचा आदर्श घेऊनच सुभाषचंद्र बोस इंग्रजांच्या तावडीतून निघाले. इंग्रजांच्या हातावर तुरी देऊन त्यांच्याच समोरून पसार होण्याचा थरार अंगावर शहारे आणतो. नेमकी काय होती ही घटना, सुभाषबाबू कसे एका रात्रीतून निसटले होते आणि याबद्दलच्या एकंदरीत थराराविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. एकोणीसशे चाळीस मध्ये ब्रिटिश सरकारनं त्यांच्या सर्वात मोठ्या शत्रूला अर्थात सुभाषचंद्र बोस यांना कलकत्त्याच्या प्रेसिडेन्सी जेलमध्ये कैद करून ठेवलं होतं. इंग्रज सरकारने दोन जुलै एकोणीसशे चाळीसला त्यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली अटक केली. त्यानंतर एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे चाळीसला सुभाषचंद्र बोस यांनी आपल्या अटकेच्या निषेधार्थ उपोषण सुरू केलं होतं. एक आठवडा झाल्यावर पाच डिसेंबरला बंगालचे गव्हर्नर जॉन हर्बर्ट यांनी एका रुग्णवाहिकेतून त्यांना त्यांच्या एल्गिन रोडवरील घरी पाठवलं. त्यांना घरी पाठवण्यामागचं कारण असं होतं की बोस यांचा तुरुंगात जर मृत्यू झाला तर त्याचा आरोप इंग्रज सरकारवर होऊ नये. हर्बर्टचा हेतू असा होता की बोस यांची तब्येत सुधारली की त्यांना पुन्हा अटक करायचं. इंग्रज सरकारनं त्यांच्या घराच्या बाहेर पोलिसांचा कडक पहारा लावला आणि घरात काय सुरू आहे हे पाहण्यासाठी गुप्तहेरही ठेवले. बोस घरात जेवणात काय घेतात याची माहिती ते गुप्तहेर इंग्रजांना सांगायचे. एवढा कडक बंदोबस्त होता. त्यानंतर पाच डिसेंबरच्या दुपारी सुभाषचंद्र बोस यांनी आपल्या वीस वर्षाच्या पुतण्याचा म्हणजेच शिशिरचा हात काही वेळ धरून ठेवला आणि विचारलं, आमार एकटा काज कोरते पारबे, म्हणजेच तू माझ्यासाठी एक काम करू शकशील का? शिशिरनं काहीच प्रश्न न विचारता होकार देऊन टाकला. नंतर त्याच्या लक्षात आलं की बोस यांना भारतातून गुप्तपणे बाहेर पडण्यासाठी शिशिरची मदत घ्यायची होती. शिशिरनं ठरवलं की ते आपल्या काकाला रात्री कारमध्ये बसून एका लांबच्या रेल्वे स्टेशनवर सोडतील. आता यासाठी त्यांच्याकडे दोन पर्याय होते, एक जर्मन वंडरर कार किंवा मग American Studebaker President car. American car ओळखायला सोपी होती म्हणून त्यांनी वंडरर कार वापरायचं ठरवलं. शिशिर कुमार बोस आपल्या the great escape या पुस्तकात असं लिहितात की आम्ही मध्य कोलकात्यात एका दुकानातून बोस यांचं वेषांतर करण्यासाठी सैल सलवार, एक टोपी, एक सुटकेस, दोन उबदार शर्ट, उशी, ब्लँकेट आणि इतर काही महत्वाचं सामान घेतलं. मी एका प्रिंटिंग प्रेसमध्ये जाऊन त्यांच्यासाठी एक नवीन व्हिजिटिंग कार्ड छापण्याची ऑर्डर दिली. त्या कार्डवर लिहिलं होतं, Mohammad Ziauddin, B L L B, travelling inspector, the Empire of India Insurance Company Limited, स्थायी पत्ता सिव्हिल लाईन्स, जबलपूर. एक दिवस आधी शिशिरनं पाहिलं की नवीन सुटकेस कारमध्ये बसत नव्हती, त्यामुळे बोस यांची जुनी सुटकेस वापरायचं ठरलं. त्या सुटकेसवर लिहिलेलं एस सी बी म्हणजे सुभाषचंद्र बोस हे अक्षर खोडून तिथं एम झेड म्हणजेच मोहम्मद झियाउद्दीन असं लिहिलं.
सोळा जानेवारीला बोस यांनी मोहम्मद जियाउद्दीनचा वेश धारण केला. अनेक दिवसांपासून वापरत नसलेला फ्रेमचा चष्मा लावला आणि पायात चामड्याचे बूट घातले. रात्री एक वाजून पस्तीस मिनिटाला शिशिरनं वंडरर कार सुरू केली आणि बोस यांना घराच्या बाहेर आणलं. बाहेर उभ्या असलेल्या गुप्तहेरांना संशय येऊ नये म्हणून घराच्या खोलीतील दिवा काही वेळासाठी चालूच ठेवण्यात आला. त्यानंतर ते चुलते पुतणे lower circular road Sealdah Harrison road ओलांडत हावडा ब्रिज पार करून निघाले. सकाळ होईपर्यंत ते आसनसोलच्या बाहेर पोहोचले. सकाळी साडेआठच्या आसपास धनबादच्या जवळ असलेल्या बरोरी इथं शिशिर यांनी आपली कार थांबवली आणि सुभाष यांना गुप्तपणे त्यांच्या भावाच्या घरी सोडलं. नंतर त्याच रात्री बोस यांनी गोमो स्टेशन गाठलं आणि त्यानंतर ते दिल्ली मार्गे पेशावरला पोहोचले. एकोणीस जानेवारीला पेशावरमध्ये त्यांची भेट फॉरवर्ड ब्लॉकचे कार्यकर्ते मिया अकबर शाह यांच्याशी झाली. त्यांनी सुभाष बाबूंची थांबण्याची व्यवस्था ताजमहाल हॉटेलमध्ये केली. त्यानंतर त्यांना पश्तो भाषा येत नसल्यानं सुभाषचंद्र बोस यांनी मुक्या बहिऱ्या पठाणची भूमिका करायला सुरुवात केली. त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीसला बोस यांनी अफगाणिस्तानच्या दिशेने यात्रा सुरू केली आणि अठ्ठावीस जानेवारीला जलालाबादमध्ये पोहोचले. पुढे एकतीस जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीसला काबूलमध्ये दाखल झाले. काबूलमध्ये त्यांनी जर्मन आणि इटालियन दूतावासांशी संपर्क साधला. त्यानंतर दहा मार्च एकोणीसशे एक्केचाळीसला एक पासपोर्टवर फोटो चिटकवून बनावट कागदपत्र तयार केली. त्यानंतर ते अफगाणिस्तानहून समरकंद मार्गे मॉस्को आणि नंतर बर्लिनला पोहोचले. या दरम्यानच्या काळात कोणाला संशय येऊ नये म्हणून कोलकातामध्ये त्यांच्या घरात जेवण पाठवणं सुरूच होतं. शेवटी सत्तावीस जानेवारीला त्यांच्या गायब होण्याची बातमी आनंद बाजार पत्रिका आणि हिंदुस्तान हेराल्डमध्ये छापून आली आणि अर्थातच ही बातमी जगभर पसरली. सुभाषचंद्र बोस यांचे बंधू शरदचंद्र बोस यांनी रवींद्रनाथ टागोर यांना गुप्तपणे ही बातमी सांगितली. नंतर काही महिन्यानंतर टागोर यांनी आपल्या एका कथेतून एका क्रांतिकाराच्या अफगाणिस्तानातील संकटमय प्रवासाचं केलेलं मार्मिक वर्णन आपल्याला पाहायला मिळतं. छत्रपती शिवाजी महाराज जसे आग्र्याहून सुटले त्याच पद्धतीनं किंबहुना त्यांचाच आदर्श पुढे ठेवून netaji subhash chandra bose देखील ब्रिटिशांचा पहारा चुकून जर्मनीकडे रवाना झाले होते असं बोललं जातं. बोस यांनी केलेलं कार्य अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरतं. मातृभूमीसाठी सर्वस्व पणाला लावणाऱ्या या महान व्यक्तीचं नाव काढताच तुमच्या मनात पहिला शब्द कोणता येतो ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.